हाय गाईज, कुठे चाललास? काय आणायला चाललास? GEMS खाणार आहेस? कुठे कुठे चालला GEMS आणाय? इकडे मला घेऊन जाशील? ठीक आहे, चला. घे, काय काय घेणार आहे ओम? घे हा, घे. हा, घे घे. GEMS कुठे आहेत बघ. GEMS हे बघ, इथे GEMS, इथे GEMS आहेत. हा, इकडे GEMS, थांब हे इकडे. ह्याच्यात नाही हे. हा, घे घे लवकर, काय काय घ्यायचं. बस. तू GEMS घे आलास ना? हे घे, हा हे घे. हा, अजून. हा घे. नको. Billing counter. काय काय घेतलं दाखवतो. हा हा चल. हा चल, बिलिंग काउंटरला दे. इथे बिल, इथे बिल बनव इथे बघ. अजून हे पण दे ना, GEMS दे. कुठे चालला ओम? ओम इकडे बघ, कुठे चालला? हाय कर हाय. ओम कुठे चाललास?
ओके. काय खातो GEMS?
दे.
दाखव मला, मला देशील? हा, काढ मग, काढ लवकर खा. ओके, चला, बाय बाय बोला, बाय. मी खातो म्हणा GEMS.
Bye.
Like Subscribe करा
Like Subscribe करा माझ्या चॅनलला.
माझ्या चॅनलला. हाय, इकडे बाय करा आता त्यांना, बाय कर.
बाय.